नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमीत कमी वेळेत झटपट तयार होणारं चमचमीत असं chicken. आज आपण इथे मसालाही भाजणार नाही आहोत, चिकनसुद्धा वेगळं नाही शिजवणार, तरीसुद्धा ग्रेव्ही दाटसर होईल आणि खायलाही फार स्वादिष्ट असं chicken लागतं. चला सुरुवात करूया. chicken तर आपण नेहमी बनवतो, पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे आपण अर्धा किलो chicken घेतले आहे. chicken धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आहे. chicken एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तरीही खायला फार मस्त असे लागते. तर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घातले दोन मोठे चमचा एवढं तेल. नेहमीच्या पेक्षा थोडंसं आपल्याला जास्त तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र घालूयात. तमालपत्रासोबत तुम्ही इथे काही खडे मसाले घालू शकता, पण मी खडे मसाले नंतर घालणार आहोत. आता घालूयात तीन कांदे बारीक चिरलेले आणि कांदा चांगला तेलात परतवून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर झाला, चांगला रंग बदलला की मग नंतर यात खडे मसाले घालूयात. आता खड्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतले आहे दोन लवंगा, अर्धा इंच दालचिनी, एक हिरवी वेलची, पाच ते सहा काळी मिरी, अर्ध चक्री फूल आणि एक ते दीड चमचा एवढं शहाजिरे. कांदा लालसर झाल्यावर खडे मसाले घालून घेतले आणि चांगले खडे मसाले सुद्धा कांद्यात परतवून परतवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपण चांगला तळून घेतला. कांदा असा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आणि मग नंतर chicken घालायचे. आता chicken घालून घेतलं आणि मस्त असं हे मध्यम ते मंद आचेवर chicken कांद्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे आणि परतवून परतवून घ्यायचं आहे. chicken असं चांगलं परतलं की मस्त असं शिजून जातं आणि तीस ते चाळीस टक्के chicken हे तेलात आणि कांद्यातच शिजून जातं आणि सुगंधही फार मस्त येतो या तळलेल्या कांद्यासोबत चिकनचा. आता हे चांगलं मी परतवून घेतलं. आता यात घालूया एक ते दीड चमचा एवढी लसण आल्याची पेस्ट आणि पेस्टही यात मिक्स करून घेऊया. चांगली मिक्स करूया, परतवून घेऊयात. अद्रक लसणची पेस्ट चांगली यात परतली की आता घालूया यात काही पावडर मसाले. दोन चमचे एवढे धने पावडर, त्यानंतर एक चमचा एवढी हळद, सोबतच एक ते पाऊण चमचा एवढी लाल तिखट किंवा मिरची पावडर. आता हे पावडर मसाले यात चांगले मिक्स करून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर chicken चांगलं परतवून परतवून घ्यायचं आणि मगच नंतर यात मीठ घालूयात.
तर इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ घातलं आणि मीठसुद्धा यामध्ये चांगले मिक्स करायचं. मीठ घातल्यामुळे चिकनला थोडंसं पाणी सुटेल आणि असं परतवून परतवून घेतल्यावर मिठाच्या पाण्यातच हे chicken एक तीस ते चाळीस टक्के एवढं शिजून जातं. आता गॅस मंद आचेवर करायची आणि यावर एक झाकण ठेवायचं. खोलगट असा ताट ठेवून घेतला. यात घालायचे एक ते दीड ग्लास एवढं पाणी. ताटात पाणी घातल्यामुळे chicken खाली लागणार नाही. एक पाच ते सहा मिनटं chicken आपलं मंद आचेवर होतंय तोपर्यंत आपण वाटणासाठीचे साहित्य पाहूयात. दोन मध्यम आकाराची टमाटे लाल पिकलेली, त्यानंतर पाच ते सहा हिरवी मिरची, मूठभर कोथिंबीर, एक सहा ते सात काजूच्या पाकळ्या, त्यानंतर पाच ते सहा पुदिन्याची पानं आणि सोबतच एक तीन ते चार लाल सुक्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, पण मी इथे गावरान मिरची घेतली, ती तिखट नाही राहत आणि मस्त अशी स्वादही लागते. आता इथे मी टमाट्याचे फोडी करून असे सर्व वाटण तयार करून घेतलं. आता आपण chicken पाहूयात. तर हे पहा, आपण ताटात पाणी घातलं होतं म्हणून chicken अजिबात खाली लागलेलं नाहीये. मस्त असं हे chicken इथे अर्धवट हे शिजून गेले. पाहू शकता अजिबात chicken खाली लागलेलं नाहीये. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि आता घालूया यात तयार करून घेतलेलं वाटण. वाटण घातल्यावर या मसाल्यांमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा हे वाटण परतवून परतवून घ्यायचं. याचं प्रमाण कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत हे वाटणसुद्धा चांगलं परतवून घ्यायचं. मसाल्यामध्ये chicken चांगलं मिक्स झालं पाहिजे आणि चिकनच्या फोडीमध्ये मस्त हे वाटण आणि मसाला मुरला पाहिजे तोपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाचा रंगही बदलला आहे आणि प्रमाणही कमी झाले. चांगलं हे मस्त परतवून घेतलं. तेल सुटेपर्यंत मसाला परतवून परतवून घेतला. आता यात घालूया पाणी, जे आपण ताटावर पाणी गरम करून घेतलं होतं ते घालून घेऊयात. हे पाणी जर गार झालं असेल किंवा थंड झालं असेल तर तुम्ही बाजूच्या बर्नरवर एक दो दीड ते दोन ग्लास एवढं पाणी गरम करून मग यात घाला. आता हे पाणी जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढं मी यात गरम पाणी घालून घेतलं, एकदा मिक्स करून घेतलं आणि चांगली अशी मोठ्या आचेवर खळखळ उकळी आल्यानंतर यात घालूया अर्धा ते एक चमचा एवढा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही या स्टेजला थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा घालू शकता. तर आता हे मिक्स करून घेऊयात. एकदा ढवळून घेतल्यानंतर गॅस मध्यम ते मंद आचेवर करून सात ते आठ मिनटं chicken झाकण ठेवून शिजू देऊयात. आता एक आठ ते नऊ मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. ओहो, आहा, काय मस्त chicken झालंय. रंगही काय सुरेख आला आहे, तवंगही छान आला आहे आणि सर्व घरात घमघमाट पसरला आहे. आता एखाद मिनिटासाठी chicken असंच मंद आचेवर राहू देऊयात. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस आता बंद करूयात आणि गरमागरम chicken सर्व करूयात.
तर आपण मसालाही भाजला नाही तरीसुद्धा ग्रेव्हीला रंगही काय सुरेख आला आहे आणि चटकदार असं chicken तयार झालं आहे. हे chicken चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही अप्रतिम लागतं आणि एकदम असं टेस्टी chicken झालं आहे. एकदा नक्की ट्राय करा. आपण इथे chicken आधी शिजवलं नाही, डायरेक्ट असं chicken मसाल्यातच बनवलं तरीसुद्धा चिकनच्या फोडी अलगद वेगळ्या होत आहे आणि chicken cha रस्सासुद्धा फोडींच्या हे पहा आतपर्यंत मुरला आहे आणि मस्त असं मौसूद chicken शिजलं आहे. खायलासुद्धा हे chicken तेवढंच टेस्टी आहे. चटकदार चिकनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच चटकदार आणि झणझणीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.